एक कावळा एका फांदीवर बसून जोऱ्या जोऱ्याने रडत असतो. त्याच फांदीच्या खालून एक साधू बाबा जात असतात आणि साधू बाबा म्हणतात, काय रडत आहेस? तर तो कावळा म्हणतो, माझ्या काळ्या रंगामुळे मी रडत आहे. लोक मला जिथं जाईल तिथं मारतात आणि हाकलून देतात, त्यामुळे मी रडत आहे. तर तो साधू बाबा म्हणतो, तुला जे बनायचं आहे मी ते बनवतो. पण तो कावळा म्हणतो, मला बगळा बनवलं तर खूप चांगलं होईल. मग तो म्हणतो, ठीक आहे, मी तुला बगळा बनवतो, पण त्या बगळ्याला विचारून ये, बगळा खुश आहे का नाही. तर तो तो कावळा येतो त्या बगळ्याकडे आणि त्या बगळ्याला म्हणतो, तू किती छान दिसतोस आणि पांढरा शुभ्र रंग आहे तुझा. तो तो बगळा म्हणतो, अरे हे काय रंग आहे का, मेल्याच माणसाच्या अंगावर टाकतात. तर तो म्हणतो, मग ह्याच्यापेक्षा कोण चांगला? बगळ्याला म्हणतो कावळा. तर बगळा म्हणतो, अरे माझ्यापेक्षा तर पोपट छान आहे. तर तो तो पोपटाकडे जातो आणि पोपटाला म्हणतो, तुझा रंग तर किती छान आहे, मस्त आहे. पण ते पोपट म्हणतो, अरे हे काय रंग आहे का, हिरवागार रंग आहे, लोक ह्या रंगामुळे तर मला पिंजऱ्यामध्ये कैद करतात. तर लगेच तो कावळा म्हणतो, मग कोणता रंग चांगला आहे? तर तो पोपट म्हणतो, माझ्यापेक्षा तर मोर चांगला आहे. तर तो लगेच मोराकडे जातो. मोराकडे येतो आणि मोराला म्हणतो, तुझा तर रंग किती मस्त आहे, तुझे पंख पण किती छान आहेत, तर तुझा पिसारा पण किती छान आहे. तर तो तो मोर म्हणतो, अरे बापरे, रंग आहे का रे, ह्या रंगामुळे तर मला लोक पिसारा उपसून काढतात माझा आणि मला पिंजऱ्यामध्ये कैद करतात, ह्याच्यापेक्षा तर कावळा चांगला. तर तो कावळा खूप खुश होतो आणि त्या महाराजाकडे तो मला म्हणतो, जे मी आहे मला तेच पाहिजे आहे. तर उद्देश हाच आहे की दुसऱ्याकडे बघून दुसऱ्यासारखं बनायचा प्रयत्न करू.